टोप टोपी राहू हॅलो थोडाकडे बरं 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 किती मिनट काय असतील तिथे काय असतील तुम्हाला जायचंय मग आता उद्या काय छोटीचा दिवस तर राजेश भोवा भारी बोवा भारी केली भारी केली अभिनंदन आणि शुभेच्छा आता गंमत काय गंमत मी तुम्हाला सांगतो आता डायरेक्ट पहिलं गाणं घेऊ सुरुवात करू ना आता म्हणतात पंडात घ्या पडला घ्या हे आतला नाही विषय नका का हो मी जर आलो ना याच्यावर सगळ्यात तर कळता वही कमी करेल मी कायच विषय हे असे शिवायचे विषय एक कांडातली शाही एकतली शाही त्याच्यातली शाही बंद करा तुम्ही आता मी म्हटलं त्यांना फक्त खाली गा खाली गा बाकी तुम्ही कोण आहे बर आहे एवढंच एवढंच एवढा राग यायची गरज नाही आलं बघा पैसा आलं अंकुश भाई म्हणजे पाठीराखे गाव गाणं नाव गाण्याचं बोलायचं किंवा कौतं बांधायचं आणि या ठिकाणी गोल्डन इंडिया फॅन्सी मॅनेजमेंट सर्व्हिसेस यांच्याकडून एक हजार एक रुपयाचं पार्टनरशिप आलेलं आहे शशी गोवळकर माऊली यांच्याकडून एक हजार रुपयाचं पार्टनरशिप आलेलं आहे धन्यवाद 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 तर देऊया शेजारी नाही तुमचा टीव्ही असा आहे गोवा ते सगळं सुखाचं दिसा हे रोज तुमच्या बायकोला पाहू सगळ्या सुखाचा संसार होऊन दे सगळ्या पद्धतशीर होऊन दे सुखाचा दिस हे रोज रास तुमच्या बायकोला पाहू चार या सगळी पनवती जाऊन दे आणि तुम्ही माळ घाला एवढा काय लय मोठा बुवा काय मोठा लय लय कठीण पेपर आहे काय सोपा पेपर नव कुठल्याला पेपर कुठल्याला पेपर चौथीचा शरद पण इकडे बडे बयस गोष्ट नाही यांचं धाव कुठं पर्याय नाही नुमळे मध्ये त्याच्यावर लय मोठी गोष्ट नाही तर आता गाणी द्या म्हणायला लागतील ना आता विषय काय विषय असा आहे की म्हणतात माझ्या शाखा भरपूर आहेत आणि बरोबर आहे तुम्ही सचिन भाऊ पण मला म्हणतात की माझा आड भाऊ आहे तर आड बमाला मीच पोछतोय आता सध्या तर माझ्यापर्यंत पर्यंत चार शिष्य सागरीत होत आहेत बोबा तुम्हाला कंटाळून करून केले गंमत अशी होती की म्हटलं थोडंफार ज्ञान वाढवू या ग्रंथ वाचू या नंतर त्या पोरांना आपण सागरीत करूया यांना चार शिष्य करतोय आणि त्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला नक्की शुभेच्छा द्या आता गंमत कशी मी तुमच्या यांना काय बोलणार नाही मलाही काय त्या शिव्यांची इच्छा नाही वाईट हे तोंडात शब्द बोलायची इच्छा नाही लहान लहान लेकरात बारीला युट्यूबला बघतात लहान लहान लेकर तुम्हीच बोलतात की तुमची कन्या गाड्या ऐकते तिने ती। कदाचित सगळं बऱ्या बघितलं तर तिला काय वाटेल काय संस्कार होतील गमती गमतीनं आपण करूया आणि ते करता येतं त्याच्यासाठी फक्त ह्या घ्याव घ्या तव घ्या तोंडात घ्या रांडाचा हे नाही आता शब्द कुठले शब्द आणि जर तुम्ही ते आणलं तुम्ही न्यायला पण बोलणार नाही मी मोठेपणे नाही सांगत आहे एकदा करू पका पा, बर तुम्ही जे मागाशी म्हणलात ना मी जर राजेश निगम पहिल्यासारखा दाखवला तर तुम्ही करणार नाही एकदा बघूया तर राजेश निकम नक्की कसा आहे पुढची बारी आहे सत्तावीस तारखेला तुम्ही सगळी गाणी जी काय तुमची टोकाची गाणी आहे ती घेऊन या बघू आणि वर मान करून फक्त जाऊन दाखवा मला एकदा सांगत मला जरा परत नाही फक्त एवढंच तुमचा शब्द कुठला निघाला पहिल्या बारीत निघाला निघाला वाईट शब्द तुमचा रांडा निघाला शब्द त्याच्यावरनं मी पुढचं बोललो त्याच्यानंतर तुम्ही बायकोचा विषय गेला तुम्ही आता कुठला गातोय बघा शेवटी काय होणार इज्जत जाणार तुमची माझी तुम्ही काढाल पण शेवटी प्रचंड त्रास होईल तुम्हाला जर आम्ही त्या लेवलला आलो प्रचंड त्रास होईल एक गाणं तुम्हाला सप्रेम भेट घ्या स्वतःचा नवरा असताना बाई अगं स्वतःचा नवरा असताना बाई तो बिरशी केलं सल्लपड हा आता बरोबर झालं सगळ्या कडकड झालं सगळ स्वतःचा नवरा असताना भाई कुपुर राशी केलं सल्लपड राशी बिराशी केलं पड त्याच्या सोबत, त्या। सोबत पोर तुझी साऱ्या नाता होतात थोबड त्या सोबत पोर तुझी साऱ्या सोबत पोर थोबड माझ्या प्रियांश बोरेला खूप शुभाशुभ तर शाही या फरमाईश येणार ना तुम्हाला या तुमच्या चांगल्या गाण्याच्या येणार तुम्हाला चांगल्या गळवण्याची येणार तुम्ही समाज प्रबोधनची गाणी गाणार त्याची येणार हे सगळे हे राहण्या वेंड्याचे नाही हे तुम्हाला कसं बाबा तुमच्या तोंडात येतात शब्द आणि काय तुमचं संस्कार आहेत बाबा तुमचं तुम्हाला माहिती पण एक लक्षात ठेवा एकदा काय ते आना शब्द एकदा काय ती विजयभवाना सांगा गाण्या लिवा आणि त्या दिवशी तुम्ही वर मार करून फक्त जाऊन दाखवा मग तुम्हाला मागतो रवींद्र तुकाराम जागळे अरे वा दादा आले रवींद्र तुकाराम जागळे गाव हलवले या म्हणून शंभर रुपये आणि सुरेश शेळके माझे मित्र या म्हणून शंभर रुपयाचं पार्थशी धन्यवाद अजून घेऊ का या काम अरे प्रश्न तर राहिलेच आहे सुदूर करून ठेव तर बुवा तुम्ही प्रश्नाचं उत्तर दिल्याचा प्रयत्न केलाय यंदाचा त्या प्रश्नाचं उत्तर दिला तर पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय माझ्या ह्या ज्या ग्रंथाचं आहे ते पण नाव मी तुम्हाला पुढच्या बारीला सांगेल तर भूमाता गौरव कथा या ग्रंथात आहे आणि तुम्ही जे उत्तर दिलं शब्दवर सांगतो ते उत्तर चुकीचं आहे तुमचा भाग तो तुमच्यानुसार असेल माहिती नाही पण तो माझ्यानुसार नाही तर त्याच्यामुळे मी तिथे खोटं बोलणार नाही तुम्हालाही माहिती आहे बाबूरंगले घराण्यात शाहीर आहे तर त्याच्यामुळे आणि तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर सोडलं खोडलत त्यात मला कमी पडत असला अरे क्षेत्राचा भाग आहे तुम्ही काय पाकिस्तानचे आहेत तुम्ही क्षेत्राचे शाहीर आहे मग तत्वाचा भाग आहे तर तत्वाचं मान्य करायला पाहिजे आम्हाला त्यात तेवढा एवढा हुशार का मला सांगायची गरज नाही विजय बोलला पण आपला स्वभाव माहितीये तर एक ते घेऊया गाणं एकदम सुखपण नको ना ते घेऊया चाललं जाण बुजून ठेवला दुरंग अरे माझ्या समोर तू चकना चुर अरे जाणल बुजून ठेवलं चकना चुरंग मनात खून लग्नाचा गाव आता खेळून तू झिंग चार चौगत झिड करली तुझी अवक नि गंग चार चौगत झिड तुझी अवकत नि ग काय विषय हस्तिनापूरचा राजकुमार भीष्म काशी देशात स्वयंवरात जातो त्यावेळेला ना आंबेला नाकारलं जातं त्या आंब्या बदल तोडू शकत बाकी काय आता हा अट्टास पोराने केला असा तुरेवाला आला ना या रात्रीच्या बाराला किती के टेन्शन असतं की आमचे काय सगळे हे इकडे राहणारी माणसं नाहीत दिव्याला डोकवली विरार त्यांना जायचं असतं म्हणून वेळ काढताना मला त्रास होतो म्हणून शॉर्टकटमध्ये घेतो तर मंडळी ही जी तरुण पोर आहे चार गावातले विशेषतः रत्नागिरीतली रत्नागिरीला छान प्रकारे त्यांनी एक्सपोज केलेला आहे आणि त्यांना एकच विनंती आहे आपल्या चांगल्या आपल्या घरातलं आपण कसं पाहुणा आला की आपण घर ठेवतो हो तसंच आपल्या ज्या आतल्या काही गोष्टी असतील बघू आपल्या कलेत काही वाईट गोष्टी असतील ते आपण बघू जगाला मात्र चांगलं जाऊ द्या कारण आपल्या एका चुकीमुळे त्या जगात कोकणाकडे बघण्याचा दृष्टिकोन वाईट होऊ शकतो म्हणून एक मी तुमच्यासाठी तुमच्या सन्मानासाठी सांभाळ घसरलं पण वळणाने जपलेली सारी इथली संस्कृती जगात भारी जपलेली सारी इथली संस्कृती जगात भारी युटवर स्तोरान खुशाल दाखवा दुनिया नारी वर स्थोरान खुशाल दाखवा बेकच संस्कृती जगात भारी वडवडमध्ये जपलेली सारी ती संस्कृती जगा सुखानं गाव गावदेवाच्या हुकमान नातनव्यानं सांगायच भेट माझ्याकडे वेळ नाहीये आहे कारण आता तुम्हाला जायचं आहे झाले आता काढून काढून किती काढणार कोकणाचा तोर मी त्यांच्याकडचा म्हणून तुम्ही पण एक ह्याची साली काढली त्याची साली काढली लिमिट पर्यंत ठीक आहे तुमचं मनोरंजन झालं असं मी मानतो चुकलं असेल तर क्षमा करा माझे प्रतिस्पर्धी शाही विजय बुवा आणि निक आपले राजेश बुवा आरतीला लाई आपण आरती करूया उंदरावरी निर्मिती सुंदर गणाची मूर्ती गणाला देवाला व आरती शारदा मातेला लावो वाळू आरती गणपती देवाला वाळू आरती शादा मातेलाव वाडू आरती लसिका लाव वाळू आरती धरतारी माते लावो वाळू आरती लसिक राजा लाव आरती धरतारी मातेला वाडू आरती शक्तीच्या गुरु लावो वाळू आरती तुऱ्याच्या गुरु लावो वाळू आरती शक्तीच्या गुरुला वळू आरती तुऱ्याच्या गुरु સાથે